अंतर्गत पुस्तक परीक्षण घेऊन येत आहे प्रयास.
नमस्कार बालमित्रांनो, आजच्या पुस्तक परीक्षणाअंतर्गत मी पुस्तक घेतलं आहे the blue whale. ह्या पुस्तकातून मला ब्लू व्हेल या माशाची म्हणजे तो कसा वागतो, त्याचे म्हणजे त्याची जी जाती असतील, तो कुठं राहतो, म्हणजे ते किती उंचीच्या पाण्यामध्ये राहतो आणि ते त्याच्यामध्ये अवयव असतील, मग त्याला खायला काय आवडतं, मला त्याच्यातून हे कळालं. आणि ह्याच्यामध्ये एकूण 29 पेज आहे. ह्याच्यामध्ये मला असं कळालं की जर त्याच्या पोटात जर पाणी गेलं तर तो काय करतो की त्याच्यावर जे असे दोन छिद्र असते त्याच्यातून तो पाणी काढतो. मला तर ते बघून मज्जाच वाटली. आणि सोबतच मी माझ्या मित्राने म्हणलं की तू जर हे फवारणीला जर नेला तर किती चांगलं होऊन जाईल. हे ऐकता मला खूप हसू आलं. आणि सोबतच ह्याची किंमत आहे 1.99 रुपये, म्हणजेच 160 रुपये. मित्रांनो, मला ह्या पुस्तकातून खूप काही कळालं. मला तर वाटते की समुद्राचा सगळ्यात मोठा मासे म्हणजे ब्लू व्हेलच असेल. आपल्याला ह्या पुस्तकातून खूप काही वाचायला मिळतं. हे छोटं पुस्तक आहे पण खूप सारी माहिती देतं. धन्यवाद.